ए हळू तर.
विळा कोण फेकला बे?
ओ भाई.
सगळ्या अबे झडका में, अबे झडका में केला.
एक हे मोजू एक, हे दोन,
काय लावू? कोणाच्या?
हे तीन, हे चार, चार, हे पाच, सहा, हे
हे डोसक्यात म्हणलं बाय.
तीन यानेच माशा माहित का मोहळा अजून तसे
सात, आठ, सहा.
25-30 माशा डसल्या असतील मधाने.
शिलत होता कडे.
सिलगड्डे आहेत. तर मित्रांनो बघू शकता बळाने नंबर 1 झालंय मोहळ.
साडो का आडो का असं तसं.
दाजी आहे ना तेरच तेल आटते की
काय तेच म्हणालो आडाली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण चाललोय मोहळ झाडासाठी आणि मोहळ भरपूर झाले. तर मित्रांनो आज मोहळ झाडून आपण त्या मोहळाचे वेगळीच एक रेसिपी करणार आहे त्यांच्या पोळ्याची. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनललाही सबस्क्राईब करा, कारण आजचा व्हिडिओ थोडा आगळा वेगळाच होणार आहे.
लाईक करो, फॉलो करो.
तर बघूया आपण भरपूर मोहळ झाले आणि त्या मोहळाच्या पोळ्या काढल्यात आपण. त्याचा जो रसा वगैरे आहे ते आपण पूर्णपणे खाऊन घेतला आहे आणि राहिल्या आपल्या पोळ्या आणि त्या पोळ्याची अशी भन्नाट अशी आपण रेसिपी बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो भेटू यानंतर. तर मित्रांनो बाळा चालाय वरती आणि आपल्याला मोहळ बघू शकता तुम्ही, खूप वरी आहे आणि चांगल्या साईजचं मोहळ आहे तो.
दुपट दाखव, गोड दाखव.
जमते की नाही अख्या?
डायरेक्ट जमून गेलं.
<laughs> फायनली पोचलाय बाळा आणि पाहू शकता चांगल्या साईजचं मोहळ आहे. आणि मित्रांनो येथेच बाजूला आपल्याला sat padya mohal भेटलंय. सात पडद्या म्हणजे आता तुमच्या इकडे काय म्हणतात काय माहीत नाही, म्हणजे 7 पेक्षा जास्त त्यामध्ये गड्डे असतात.
माझ्या मी उगाच कोसले त्याच्यात मोळाची पोळी गळली बाय मोळ. हो हो, पोळ्या पोळ्या आहे दिसायल्या मला उलूस पाहू दे, मला उलूस पाहू दे.
या भोकामध्ये आहे, बघू शकता पोळ्या आहेत, 7 पोळ्या असतात त्याच्यामध्ये. तर मित्रांनो बघू शकता बळाने नंबर 1 झालंय मोहळ.
साडो का आडो का असं तसं.
आरामाने उतर रे.
अबे पॅन्ट फाटून जाते.
<laughs>
कसं यायला बघ कसं ते.
काय नाही तेच म्हणलं झाले म्हणलं.
थोडस ये खाली.
हो मला काय माहिती, भेटला होता त्या दिवशी विषय काढला होता.
वा, पाहू शकता मित्रांनो, फार मोठा गड्डा आहे. कोणाला बोलू शकता तुम्ही?
कोणी आलं वाटते, कोणी झालं बे त्यानं मग.
तुम्ही कोणाला दोन शब्द बोलू शकता आणि संपू शकता, पाहू शकता, बोला.
चांगली साईज आहे.
हॅलो, गड्डा लय मोठा निघले. हे झालं रे, मोळ झालं.
का आलते रे बे हे?
उपकार आलत.
उपकार आलं तर एकटू झड त्याच्यातले पिल्ले पळून गेले, एकटू झड.
पोळी रिकामीच आहे पूर्ण.
पोळी सगळी हे आहे रिकामी.
गड्डा फोडून जात आहे.
मागून
हे बघ ना मी टीएनटी.
काय काय बे कोकर धर
ते बाजूला मोठं झालं होतं तसं,
ते मोठ्या माशीचे आहे.
बे
त्याच्यावर गड्डा आहे पण गेला मस्त.
ते डायनासोर माशाचे.
शैल्या.
तर मित्रांनो, फायनली आपल्याला तर पण चांगल्या साईजचं एक मोहळ भेटलं. आपण सध्या नाल्यामध्येच आहो, पाहू शकता. त्या तिथे त्या दोन जागेपैकी असेल एका तरी.
कडक साईज.
तर मित्रांनो, हा लय हट्ट करत आहे की मी मोहळ झाडतो, मी मोहळ झाडतो, कारण बाकीचे तर सर्वजण आहेत, सर्वजण झाडणार होते, पण हा मीच झाडतो म्हणून असं एकल्याने चॅलेंज घेतलंय. <laughs> हो हो,
येतच आहे ना.
खाली खाली मा खाली. पहिले पहिले दुपट गे, दुपट गे रे, पहिले दुपट.
हळू घे. त्याच्या थोडं साईडला इकडे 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 इकडे.
इकडे इकडे.
हां,
दिसलं का शैलेश? आपला नेंबर ते काय म्हणणार का त्याला? खबीचा डॉन, खबीचा डॉन शैलेश. कोकरी गँग, कोकरी गँग हमारी.
<laughs> आहे की नाही त्याला गड्डा आहे की नाही?
गदा भरू ना.
भरून आहे पोळी.
बोलताय ना बे.
त्याचं काठी केवढी आहे रे? होय,
अबे माशा माशा ताजी ताजी माशा पाय.
अरे
ए इकडे दाखव इकडे.
अय इकडं. आता तो मित्रांनो हातानेच माशा काढत आहे ते.
ए कोकरी इकडे
इकडे डसल नाही तर तोंडाला मायाच
इकडे दाखव, इकडे दाखव पहिले.
अबे लय भारी.
फिरलं ते बघ, फिरलं. हाताने पाहिजे काढून दे.
तोडा लागते काय?
हाताने हाताने पाय, हाताने पाय.
हा बघा मित्रांनो.
वा वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, वा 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 वा.
हाय गाईज, बघू शकता हाताने माझा काढत आहे आपला शैलेश.
एक नंबर, एक नंबर. हाताने माशा काढत आहे.
तुला हरवलं त्यानं.
ए पण एकदा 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 शैलेश, शैलेश, once more, once more.
पण काय बे, ए, ए, कॅमेरा चालू. आवाज ला. Once more, once more, once more.
मित्रांनो पाहू शकता हाताने
वा लुट्या लुट्या.
मस्त करा रे, मस्त करा रे.
एक नंबर कोकरी, एक नंबर.
गदा
काटा काढत नव्हतं का मग?
तर मित्रांनो, त्यांना हातानंच माशा काढल्या.
फुटला तर
आम्हाला वाटलं मजा करत आहे, पण चावली नाही काही त्याला माशी.
ते शैलेश खरीबीचा डॉन आहे आमच्या.
खरबी शैलेश.
खबी कडा हो मैं खबी कडा. ए शैलेश दादा, ओ शैलेश दादा, आपलं एकदा नाव सांगा.
शोग्या.
खरबी डॉन म्हणून एकदा नाव सांगा आपलं.
खरबी दादा म्हणून.
खरबी डॉन. सगळंच गेलं दाखवते बाबा.
आ तिच्या बाई
सगळंच पडलं.
खाली पडलं. ओ हो,
ते पडत असत नाही तरी बी.
ओ शट.
एका धक्का मारला गेलं की खाली.
तर मित्रांनो तोडता तोडता कुऱ्हाडीनं सर्व खाली गळून गेलं. घेऊन ये, गड्डा आहे का त्याला?
पाणी पाऊल पाणी दे.
थोडासा गड्डा निघाला त्याचा, पोळी निघली चांगली.
सांडला रे खाली. रट्टा मारला की खाली पडवलं ते.
तर मित्रांनो आता निघूया आपण पुढे, कारण आपले 2 मोळ झाले, 3 सापले होते. एक sat padya mohal सापडला होता, पण तो झाडता नाही आला आपल्याला, काढता नाही आला.
मी घुसून
तर आता आपण जाणार पुढे, जसंच नाल्यानं पाहत.
घराला की मार खाणार कोण?
तर मित्रांनो इथं जबरदस्त आग्या मोहळ आहे, पण आपण <laughs> जाणार नाही. तर मित्रांनो चांगली खपक्या साईज आहे ही पण, बघू शकता. पण आता हे आजूबाजूला जे काट्या, जे काड्या वगैरे आहेत, वेलं वगैरे, त्याला आता काढण्याचा प्रयत्न करल. तर मित्रांनो येथे पण एक आहे आणि मला तर वाटते त्याच्यापेक्षा जास्त मोठी साईज आहे वाटत आहे, पण आता जवळ गेल्यानंतर कळेल आपल्याला जेव्हा काढल्यानंतर वरून. आरामात कृष्ण्या. तर मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी यार आहे मऊळ.
चप्पल काढून जाय ना.
चप्पल जमणार रे, 2.5 लाख की चप्पल होती, चप्पल हरपण तर कसं व्हावं?
चप्पल हरपली ना,
चप्पल सोडा तिकडे खाली.
घडत नाही रे तुम्हाला.
तर मित्रांनो आपण येतलं बघितलं, येतलं बघितल्यानंतर आपल्या डोक्यावरच एक होतं मोळ आणि चांगल्या साईजचं होतं तेही.
बापा रपतो भाई,
तर आपल्याला आता लक्ष गेलं, त्यानं वरून भेटलं, त्याला बघितलं त्यानं, आपल्याला खालून तर दिसलंच नाही. आणि आता कृष्णा तो झाडत आहे, आतमध्ये आहे तो.
रप्तबा म्हणून होती.
आणि यातलं एक आहे, तू झाड तू का
मी झाला नाही. याला खाली वाक.
हळू झाड. <laughs>
झाळे अटकून ठेवला आता इळा इळा खरायले
डोळ्यात कचरा चालला ना. आयच्या तसंच बोका लय मोठा गड्डा आहे त्याचा.
तिथं इळा बरं त्या मऊ झाले की तिथं लटकून.
आरामशीर कर.
येथे एक मोळ आहे आणि येथे एक ते एक झाडत आहे. एका जागेवर 2 भेटले.
हाणलं पटकन मग झाड नाही त्याला हंडी मोडून डायरेक्ट,
काय झालं?
मग
हंडी मोडून गेला डायरेक्ट.
त्याच्या अंगावर पडते सगळे माशा.
थांब थांब इकडे बाय. ए इकडे पा, मराठी में बोलते इसको मोल और इंग्लिश में क्या बोलते हैं तुम्हाला मालूम?
माझ्या गौरी फौजे जा मग. जा गौरी दे म्हणून
एक शब्द सांगते मोल.
हा माय तुला घबरी लागते का हातात?
ती पाहताना
उपकून दिला जा, काहीच नाही.
काहीच नाही, गड्डा आहे ना.
हा हाय ना बे, शेंड्याला गड्डा आहे ना त्याला.
फुटू नको फुटायला ते फुटायला ना रे.
आहे जराशी.
फुटायला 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 फुटू देऊ नको.
च्या मायला.
अहो घे ना गौरी काळ्या.
ए श्रावण महिना
घे रे घे. थांब थांब मला
भेट झाली. पाहू शकता मित्रांनो, वय जावे भेट झाली दोघा माशाची.
चांगली साईज आहे रे याची बी. बघ ना, गड्डा आहे की यार कृष्णा. तर मित्रांनो या पोळची दिल झालाय दिल. <laughs>
जा पिंटूला.
हा. काला
अभि यार
फेक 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 फेक.
पकड ना. अबे गटात नाही नेला.
45.
हा
काय कामात आहे नाही ते.
बरं जाऊ दे, उतर खाली,
2 3 4
काहीच नाही त्याच्यात.
उतर उतर.
5.
मित्रांनो पुन्हा एकदा आपल्याला sat padya mohal भेटलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो, बघू शकता.
दुरून फायने याला खेटू ना.
तर खोडामध्ये आहे तो, म्हणजे याला 7 गड्डे आणि 7 पोळ्या असतात.
ते पाय बघ ना, मग हलायला बी लकलं.
हातालाच आहे, हातालाच आहे, ये हातालाच आहे.
इथंच आहे,
7 गड्डे
बघू शकता माशा निघाल्या त्यातून. आपला दाजी पातर करतोय आपल्याला मध ठेवण्यासाठी आणि पोळ्या ठेवण्यासाठी. तर मित्रांनो बघू शकता यामध्ये 1 2 3 4 5 दिसत आहे आपल्याला इथे इथून आतमधून. तर मला तर वाटतं हे भरून असतील मधाने.
शिल्लक होता गड्डे.
सीलगड्डे आहेत. अजून आहेत का पलीकडल्या साईडला? असले तर असू शकतात.
ते कोणतं लेख आहे, कोणत्या तीन ती खाली ते हे खाली बघ, इथे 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 बघ, ते इथे इथे सगळी माग आहे.
कोणी काय बा? हो
मग काय का?
हो थांब, लाकडा
घ्या काढून घ्या बरं आता पटापट.
दाजी लाकडां काढू का ते?
हा घ्या काढून.
लाकडां लाकडां हा लाकडां
येऊ दे.
तसंच मित्रांनो sat padya मोहळाला काही भागामध्ये सातेरी वसाहत म्हणून असं ओळखलं जाते. तर मोहळाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत, जसं की अंड्या मोहळ, जे छोटे मोहळ असतात, गुरु मोहळ त्याची साईज भरपूर मोठी असते, आणि आपलं एक सिंपल मिडियम साईजचं एक मोहळ असते.
छान बबले हो, सगळं दिसलं असं केलं.
आणि त्याला जे खालून तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीत असते काय नाही ते.
हे जे सगळं तिथं नाही पण थोडं कोण मधात. तर मित्रांनो आपण मधामध्ये मोबाईल घातला तर बघू आता
माचन क्लिअर दिसलं भाऊ.
तर मित्रांनो थोडंफार मोठं जर होल केलं तर आपल्याला अजून क्लिअरिटी दिसेल.
बस बस असा घे.
काढून घेऊन मला. तर मित्रांनो आता आपण बघूया पूर्णपणे टाकून आतमध्ये कशा पद्धतीने दिसत आहे काय नाही, अजून आपल्याला काय माहिती नाही. घातलं का होतात बाळा? क्लिअरिटी कशी दिसायली की नाही आतमध्ये?
हो घातला.
तर दिसत आहे काय माहित नाही, तर बघूया आपण ट्राय करू. इकडे
इथून इथून हात निघून गेला ना, तुटते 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 का मायचन पडते खाली पोळी.
गौरी घे, गौरी गौरी काढ तू काढ.
खाली पडू देऊ नको,
अरे तू तुटते अशी एवढी एवढीच आहे आता.
पूर्ण फुल धर ना मग.
दाखवून लावलं.
ठीक आहे ठीक आहे, कॅरी
पदर आहे त्याला का नाही मग आता पराठा पराठा ते थांबा थांबा पराठा होते.
पराठा होते नंबर 1.
हे पकड, हे पकड.
दोन होते ना पिढी, एकच खाली एक आण एक आण कान
तर मित्रांनो एकच निघली, काढ रे काढ.
हा थांबलं बे,
हाताने काढ.
तर मित्रांनो ही दुसरी पोळी घे, लवकर लवकर काढा.
इथे कोणते लेखा आज की
काढू का?
तिथे ते काढ पाहिजे.
तिथून लवकर लवकर ये.
अरे कॅरी बॅग नको टाकू ना, चावत नाही दादा, जसं नाही गेलं नाही ना.
हातानं काढ रे. गड्डा
निघली
नुसत्या पोळ्यात नाही नाही, मग आता गड्डेच राहते नाही.
गड्डे नाही तर यायला.
नाही, एक पिल्याच राहते, एक गड्डेच राहते. तुम्हाला माहित नसते रे बाळांनो ते. अभि ते छोटे हा त्याच्यासाठी म्हणतो.
एक कोटा अडकायला
आश <laughs> दोन निघल्यात.
माझ्या खूपच
नाही तर
नाहीत नाहीत, त्याला ठेवून दे, तिकडे ठेवून दे.
आता उठले मोहळे माझ्या.
डसले डसलं का?
कोणी फाटून गेली ते.
काटा काढला? काढ ना मग काटा.
गटा आहे बे बोकावरी, हे पाय मायच्यान गटा आहे वरी.
तर मित्रांनो लय माशा हाणायल्यात. तर आपण आता आपण जे अगोदर एक बघितलं होतं ते झाडूया आणि आपण 5-6 पोळ्या काढल्या. <laughs> चावली याला पण. <laughs> काला हात घालायला मग काटा काढून टाक.
कसा वाटला? बाई, झिंगना चिकन झिंगना.
तर मित्रांनो जाम डसत आहे, जवळपास तिघा ते चौघा जणांना चावलंय, त्यामुळे आपण इकडे आलो. तर मित्रांनो इथे पण एक आहे आणि याला अंड्या मोळ म्हणतो आपण. जास्त साईजचं मोठं नाही आहे, छोटंच आहे. घ्या पोळी आहे का त्याला?
इकडं बरोबर तोड लागते तू इकडं.
त्याच्याजवळ दे.
मोबाईल काय?
तो गाइस देख सकते हो हम यहाँ पर क्या कर रहे हैं, मोल झाड़ रहे हैं.
तुला मोठी भांडी तोडू बारकी तोडू?
मोठी.
मोठी तोडना.
काय की आबा बाबा बाबा.
काय झालं?
ये झाडी आहे.
काढून पाहिजे कसं गोड आहे की नाही ते. हे बघ आसरा बघ कोण.
ठीक आहे.
ठीक आहे.
घेते हातात.
धरणं रे हेकना डोळा.
ते घे म्हणे. ते जळ दे पोळ्या जळ, पोळी तिकडे आहे जळ. हान गड्या फुटलं फुटलं हान.
अर्धा अर्धा.
घ्याले काढून खाऊन घ्या मग ते.
सितारो की मैं ते पोळी फुटून काय काम येतं?
कंकू आहे तो गेला आहे आणि मोहळाच्या वरून गेला तो डायरेक्ट दिसत असन.
मायला एवढं भारी.
आणि मऊळ चांगल्या साईजचा आहे. अबे डस.
दमाल बे दमाल दमाल.
ए, हळू तर.
इळा कोण फेकला बे?
अबे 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 ए.
ओ भाई.
सगळ्या अबे झडका में, अबे झडका में केला.
ए, मग टोपी घेऊन ये रे. तर मित्रांनो भयानक डसरं मोळलं होतं. टोपी आण रे मी. तर डोसक्यात डसली मी हा.
त्या टोपी पशी माशा बघ त्या. नको राव.
सगळ्या टोपीला गुंडाळल्या.
नाही बघू आपण त्याच्या हाताला. हो ना.
लय डसल्या.
डोक्यानं हाय जावा.
कोणा कोणाला डसल्या?
नाही मला नाही नसे.
तुला
काटे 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 पाय. एक हे मोजू एक हे दोन
काय लावू? कोणाच्या?
हे तीन हे चार चार हे
हे डोसक्याला.
म्हणलं बाय हे आल्याच माशा पाहिजे दालींचा.
पाच सहा हे सात आठ ते एक झाले तीन का
4 5
मोहळ बाहेरच का मोहळा अजून डसेल
सहा
25-30 माशा डसल्या याला. मला डोसक्याला डसली.
हॅलो
याला दोन डसले, याला दोन.
तुला किती डसल्या?
पिंटूला जवळ चला,
मया डोक्या मला एका नाही डसली पण माझ्या डोक्या नाही बसल्या होत्या.
पिंटूला जवळ चला बघले
खाली
कैमरामैन जल्दी फोकस करो, देख सकते हो.
शैलेश खरबी का डॉन,
मला डसली, काढ त्याचं काटा काढ.
डॉन की हवा निकल गई अभी.
डॉन की हवा निकल गया, आपको कभी नहीं मुंह झाड़ता उन्हें, सारी उसकी फट गई.
रिॲक्शन पाहू शकता मित्रांनो तोंडावरच.
हाताला पाहू दे एखादी अजून आहे का?
एकदा बावडी दाखव.
तर मित्रांनो शैलेश बघा कसा बसलाय, भरपूर माशा डसल्या, सर्वात जास्त त्यालाच डसल्यात. <laughs>
राजाला विचार कर तुम्हाला धरतो का म्हणून.
झाडतो का मोहळ तुम्हार? झाड ना. <laughs> करबीचा डॉन म्हणी मी झाडतो मोहळ म्हणी,
डॉन काय झालं, गेला का काय झालं मला
कारण एवढा फोर्स करत होता, एवढा फोर्स करत होता तो. <laughs> दोन मोहळ झाले त्याने, त्याला हे मोहळ <laughs> भयानक डसलंय.
डॉन साहेबच्या हवा.
तर मित्रांनो आपल्याला खूप जवळ भेटलं, रस्त्याने जाता जाताना एक भेटलंय, पाहू शकता तुम्ही. तर याला काडी वगैरे काही नाही, कशाला तरी पानालाच आहे चिपकून. तर मित्रांनो येथे एक काठी डसली माशी, येथे एक डसली, ते पण बहुत खूपच डेंजर आहे. टोपी फिपी काढून पळून गेलो.
आहे रे डोसक्यामध्ये आहे. निघली की नाही?
आणि त्याचे तुकडे तुकडे केले आणि बाकी हे स्वच्छ करून ठेवून दिले. तर यातल्या माशा वगैरे काढल्या आणि जे छोटे अंडे आहेत तेच आपण करणार. बसू दे रे, बसू दे. तर अशा प्रकारचे आपण कढईमध्ये पिळून घेऊया, कारण काही लोक जे आहेत ते डायरेक्टली याच्या छोटे छोटे पीस करून सुद्धा करतात. तर मित्रांनो जुने माणसं आहेत ते भरपूर खातात हे, जे वृद्ध माणसं आहेत ज्यांना माहिती आहे त्यांनी, बऱ्याचशा लोकांना हे माहिती नाही. तर मित्रांनो छानून वगैरे घेतला आणि चटणी, मीठ, हळद आणि हे फक्त एवढेच मसाले वापरणार आपण, बघू
नको नको
ये खालो करतो.
शकता. आणि कांदा असला तर अजून चांगलं. तर मित्रांनो आपण तेल घेऊ टाकून, चालू कर. तर मित्रांनो तेल टाकल्यानंतर आपण घेऊ कांदा टाकून.
थोडा का कांद्याला
तेल नाही कांदे शिजायला
थांब ना, लाल होते तर.
ती कधी खाते.
आटायला हे होईल.
त्याला दस्ती घे आता, दस्ती एक आला ढाका याच्यावर.
ती मला दिसत नाही.
म्हणून तेच म्हणालो.
ते शिरवा कसं काय झाला हे?
इकडे धर. तर मित्रांनो, एवढं हे जे पातळ आहे पूर्णपणे अंड्यासारखं होऊन जाणार आहे हे सर्व, म्हणजे यामध्ये आपल्याला शेरवा वगैरे काहीच राहणार नाही. बघू शकता तुम्ही.
दाखव दाखव.
घट व्हायला आता.
घट घट होत आहे. आत्ताच्या आत्ता कम्मा झालं.
पूर्णपणे.
खराब आणली वाटते सांडत नाही.
अबे देऊन टाक ना.
तर
आता व्हिडिओ आता लास्टपर्यंत करायचं नाही व्हिडिओ.
मित्रांनो, आमचा
मित्रांनो, अजून आता तर झाली आणि पाच मिनिटामध्ये होऊन जाईल पूर्णपणे. खतरनाक वास येत आहे. आम्हाला भिजून गेलो जरा जरा.
अरे बापू, त्याचा व्हिडिओ काढ तुला.
तर मित्रांनो, पूर्णपणे झाली आपली रेसिपी आणि आता आपण करूया टेस्ट कशी आहे काय नाही ते. पूर्णपणे पाणी सुद्धा आटून गेलं त्यातलं. काकरू बसला इकडे
बिर्याणी घेऊन.
बिर्याणी घेऊन.
अबे कोकरा बिर्याणी घेऊन आला आधी.
एक नंबर. तर मित्रांनो, याची जी टेस्ट आहे तुम्हाला कुठेच भेटणार नाही, कारण याच्या अंड्यापेक्षा 4 ते 5 पटीने जास्त असते. अंडे सुद्धा फिके असतात. नंबर 1 अशी रेसिपी आहे ही, कारण तुम्ही पण ट्राय करून बघू शकता एखाद्या वेळेस.
मला माहित आहे दुसऱ्या.
तर बसले इकडे तिकडे सर्वजण.
खोबरं टाके, खोबरं टाके.
आपला खोकरो भरपूर माश्या डसल्या.
मला माझा हो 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 नाही, बरोबर आहे.
हाय कर ना.
मित्रांनो, याच्यात म्हणजे पहिल्यांदा कोण कोण खायला रे हे रेसिपी? तू मज्जा
मी खाव काही.
मी.
अजून इकडं राजी, तू खाली का?
माया खाली.
तू खाली, तू खाली का? पहिल्यांदाच खायला?
तू.
कशी लागायली मग, कशी लागायली?